नमस्कार, आपण पाहत आहात शब्दमत न्यूज चॅनल. आज जालना रोडवर जे सफाई कर्मचारी हे भरउन्हात काम करताना दिसत आहे तुम्हाला, कारण आपल्याकडे महानगरपालिकेकडे मोठे अवजार पण आहे, मोठे वाहन आहे, तरी पण सफाई कर्मचाऱ्याकडून हा काम करून घेण्यात आहे. कुठतरी दुर्दैव आहे, एवढ्या उन्हात, कडक उन्हात महानगरपालिकेचे कर्मचारी जे काम करत आहे, आयुक्तांनी पण त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. कुठेतरी महानगरपालिका सफाई कर्मचारी आरोग्याकडे लक्ष देत नाही आणि भर उन्हात त्यांना काम करावं लागतं. आपल्याकडं हजारो वाहनं आहे तांत्रिक विभागाला, पण ते वाहनाचा काही उपयोग जालना रोडला नाही आहे. जालना रोडला हे कमीत कमी एक वर्षापासून माती पडलेली होती, कुठेतरी आता काम चालू झालं. तुम्ही पाहू शकता, येणारे जे प्रवासी त्यांच्या कुठेतरी हे डोळ्यात जात होतं. आता महानगरपालिकाने त्याची दखल घेतली आणि ते काम चालू झालंय. कुठेतरी प्रवाशांना येण्या जाण्यासाठी त्रास सहन जे करावं लागत होतं, आता ते कर्मचाऱ्यामुळे कुठेतरी आता त्रास कमी होणार आहे. आपण पाहत आहात शब्दमत न्यूज चॅनल. धन्यवाद. मी आज.